सोबत किती नावं आहेत, काय चर्चा आहे?
माझे खाली बंद करू
आम्ही चर्चा करून जवळपास एकमत करत आलेलं आहे. आमची महाविकास आघाडीची बैठक संपल्यानंतर आम्ही नावं जाहीर करू.
आता आपण म्हणाला होता की महाराष्ट्र लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित होण्याची शक्यता आहे.
आता कुठं म्हटलं मी? काल म्हटलं.
हा, काल म्हटलं. सुनील तटकरेंनी उत्तर दिले की कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी हा पुरस्कार आहे आणि महाविकास आघाडीला हा पराभव होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी अशी
ठीक आहे, ते काय म्हणतात त्याच्यावर मी भाष्य करण्याची मला काय आवश्यकता वाटत नाही. त्याच्यावरती तुम्ही काय
लोकसभेत नारायण राणे यांना प्रश्न विचारला होता की तुमच्या खात्यामार्फत किती कामगारांना नोकऱ्या दिल्या किंवा काय मदत केली, त्यांनी चुकीचं उत्तर दिलं म्हणतात, त्यामुळे तुम्ही व्हायरल व्हायला भाषा.
आणि खाली इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला. त्यांना भाषा
मी पाहिलेलं नाही, पाहिलं नाही, पाहिल्याशिवाय बोलणं योग्य.
पंढरपूरच्या अरबी कारखान्यावर कारवाई झाली आहे.
ही कारवाई जाणीवपूर्वक होते आहे असं स्थानिक लोकांचं मत आहे. मलाही स्थानिक कार्यकर्ते भेटले, त्यांनी अडचणीत असणारा कारखाना चालू केला आहे, त्याला मदत करण्याची जबाबदारी सरकारची आहे, राज्य सहकारी बँकेची आहे आणि त्यांनी ती मदत केली पाहिजे. शेवटी शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यामुळं ती मदत करण्याची भूमिका फार काही चालू करताना प्रचंड संकट त्यात होते, त्यातनं त्यांना बाहेर काढण्यासाठी जर ते काही प्रयत्न करत असतील तर त्याच्याशी सहमती दाखवून कारखाना कसा चालू राहील हे बघण्याचं काम त्यांनी खरं केलं पाहिजे.
अजित पवार
शेवटची निवडणूक म्हणतील असं जे अजितदादा म्हणतील त्याच्यावरून बरंचसं वादन सुरू आहे. नक्की काय म्हणायचं होतं अजितदादांना, आपल्याला काय वाटतं?
मला काय माहिती,
दादांना काळजी वाटते, भीती वाटते का निर्णय खरंच झालेला
दादांना काय वाटतं?
मला माहिती नाही.
आहे का?
आमदारांनी गोळीबार केला तर कुठेतरी भाजप आणि शिवसेनेच्या अंतर्गत घुसमट
मी असं ऐकलं की ज्यांच्यावर गोळीबार झाला ती बाजू नाराजी व्यक्त करते एकनाथ शिंदेंचे सगळे आमदार एकत्रित येऊन. आता शेवटी त्यांना किती महत्त्व आहे सरकारला त्यांना माहीत नाही, पण एकनाथ शिंदेच्याच कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार झाला तर का झाला, कशासाठी झाला? आणि आमदारांनी ज्यावेळी गोळीबार केल्यानंतर जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यातून बऱ्याच गोष्टी पुढे आलेल्या आहेत. त्याचं काय ते सगळ्यांशी चर्चा झाली पाहिजे.
त्यांनी पैसे दिल्याचं वक्तव्य
चौकशी तर गोळीबार झाला तर चौकशी होणारच आहे. आणि त्याच आमदार म्हणून त्यांनी जे काही आरोप केले आहेत त्याच्याविषयी आता सरकारने काय करणार हे सरकार हे आता आम्ही पाहतोय.
दीपक क्षीरसागर म्हणतात की दुसरी पद राष्ट्रवादीने आणून शिल्लक ठेवलेत, त्यात त्यांनी नाव न घेता की जयंत पाटील पुन्हा अजित पवार गटात येतील असं त्यांचा एक रोष होता.
अनेक अनेक गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना वर्षावर प्रवेश दिला जातोय.
रोष होता त्यांचं
म्हणजे त्यांनी ते एक सूचीवाद केलं, सूचीवाद केला.
रोख होता.
अनेक.
वर्षा वर्षा
पोलिसांनी.
पोलिसांनी.
प्रयत्न चालू आहे का? कारण इकडे भेट घेतली जाते आणि इकडे हा, आयुक्तालयामध्ये सगळ्या गुंडांना बोलवले होते.
गुंडांची परेड म्हणजे काय? म्हणजे आता आयुक्त गुंडांची मिटिंग घेत आहे.
परेड सुरू आहे.
नाही, काय मला कळलं नाही.
ओळख परेड त्यांना काय इन्स्ट्रक्शन असतील?
ओळख परेड तर पोलिसांचा रेग्युलर भाग आहे.
300 गुंडांना बोलवलंय, भेट घेतली जाते.
वर्षावर किंवा पुण्यामध्ये.
आणि आता पोलिसांनी गुंडांना एकत्रित बोलवलं असेल तर ती ओळख परेड आहे का माहीत नाही, का निवडणुकीची तयारी आहे हा दुसरा भाग आहे. त्यामुळं आता नक्की कशासाठी बोलवले जरा चौकशी करतो.
वर्षावर कशाला बोलवलं जातं? वर्षावर गुंडांना बोलवलं.
आम्ही चांगला उमेदवार आहे.
वर्षावर गुंडांना प्रवेश मिळतो, वर्षावर गुंडांना प्रवेश मिळतो, पण सामान्य नागरिकांना प्रवेश मिळत नाही, असं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
फार विदारक चित्र महाराष्ट्रातल्या कायदा व सुव्यवस्थेचं आहे. राजकारणाचं गुन्हेगारीकरण किंवा गुन्हेगारांनी राजकारण असं करायला सुरुवात केलेली आहे आणि ही महाराष्ट्रात फार धक्कादायक बाब आहे.
सर, माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारी मागतायत, त्यांनी न दिल्यास राष्ट्रवादी त्यांच्यासाठी तयार आहे का?
आणि आमचे उमेदवार आहेत ना आमच्याकडे.
राष्ट्रवादीचे लोक
दुसरीकडे नाही मिळाल्यावर आमच्याकडं जर लोक यायला लागली तर तेवढी कमकुवत अजून शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी झालेली नाही.
राष्ट्रवादीच्या कोटातून बोललं जातं की धैर्यशील मोहिते पाटील आले तर आम्ही त्यांचा विचार करू.
कोण म्हणतं?
आपले कार्यकर्ते बोलतात.
हा कार्यकर्ते बोलत असेल तर मला माहिती नाही, पण मी पक्षाचा अध्यक्ष आहे. मी.